वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहनचालकांवर आता अत्याधुनिक सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची नजर राहणार असून नियम मोडताच वाहनचालकांच्या मोबाईलवर दंडाची नोटीस पाठवली जाणार आहे. यासाठी विशेष नियंत्रण कक्षामध्ये वीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मोडणाऱ्या वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहनचालकांविरोधात कंबर कसली आहे. कॅडबरी नाका येथील प्रायोगिक तत्वावरती अत्याधुनिक आणि उत्तम दर्जाचे सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. सिग्नल मोडणे, झेब्रा क्रॉसिंगच्या पुढे गाडी उभी करणे, हेल्मेट न घालणे, विरुद्ध दिशेने गाडी चालवणे, बेदरकारपणे गाडी चालवणे, सीटबेल्ट न लावणे असे वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहनचालकांच्या विरोधात ही कारवाई केली जाणार आहे. त्यासाठी कें त्यासाठी एक केंद्र तयार करण्यात आलं असून वीस कर्मचारी वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहनचालकांच्या विरोधात तात्काळ दंडाची नोटीस पाठवण्याची कारवाई करणार असल्याची माहिती वाहतूक पोलीस उपायुक्त पंकज सिरसाट यांनी दिली आहे. साठ ते सत्तर मीटरच्या अंतरावरील वाहने या कॅमेऱ्यामध्ये टिपली जाऊ शकतात. हे कॅमेरे सध्या कॅडबरी नाका येथे लावण्यात आलेले आहेत. पुढील काही दिवसामध्ये शहरातील सर्वच रस्त्यांवरती हे कॅमेरे लावण्यात येणार असून ठाणेकर नागरिकांनी वाहतुकीचे नियम पाळावेत. जे वाहन चालक वारंवार नियम मोडतील त्यांना दंडाची रक्कम दुप्पट केली जाणार असून त्याचा वाहतूक परवाना निलंबित अथवा रद्द देखील केला जाऊ शकतो, अशी माहिती उपायुक्त पंकज सिरसाट यांनी दिली आहे.
मध्ये आपलं आणि पोलिसा म्हणजे ट्रॅफिक पोलीस आणि अ, नागरिकांचं इंटरॅक्शन कमी होऊन आणि अ, अ, भांडणं कमी होऊन व्हावेत याच्यासाठी मा- माननीय सी पी सरांनी, जॉईंट सी पी सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी कॅडबरी जंक्शनवर पहिला फर्स्ट प्रोजेक्ट पायलट प्रोजेक्टमध्ये गेली दहा दिवस झाले आपण या ठिकाणी I T M एसद्वारे सी चलान जनरेट करत आहोत. I T M S सिस्टीम्समध्ये integrated traffic management system आहे. त्याच्यातनं आपण बघितलं गेलं तर डायरेक्टली आपल्याला ॲटोमेटेड प पद्धतीने स्नॅपशॉट्स येतात. आपल्याला फक्त ते प्रोसेस करायचं असतं. त्या प्रोसेस करण्यासाठी आपण वीस स्टाफ दोन शिफ्टमध्ये वीस अधि वीस अंमलदार आणि एक पी आय यांची नेमणूक केलेली आहे या पूर्ण सर्व अ, चलान जन जनरेशनच्या प्रोसेससाठी. साठ ते सत्तर मीटरपर्यंतही तो एकदम क्लिअर आणि परफेक्ट दिसतंय त्याच्या. आपण या ठिकाणी जंक्शन्सवर आपण बघाल तर या आपल्या मागे डोक्यावर तीन कॅमेरेवरती लागलेले आहेत. त्या तिन्ही कॅमेऱ्यामधनं हा सिग्नल पोस्ट क्लिअरली दिसतोय. त्या सिग्नल पोस्टमध्ये रेड लाईट व्हायोलेशन असेल किंवा स्टॉप लाईन व्हायोलेशन असेल किंवा झेब्रा क्रॉसिंग असेल, एक क्लिअर आणि परफेक्टली दिसतं. पण आपण नो नागरिकांना तोंडी वारंवार सांगूनही ते ऐकत नाही. तर ज्यावेळेस आता ॲटोमेटेड पद्धतीने त्यांच्यावर चलान जनरेट होतील, त्याच्यानंतर त्यांना समजून येईल की अरे नाही, आपलं चुकतंय. तर आमची इच्छा एवढीच आहे की लोकांनी ह्या चलान्स त्यांच्यावर होऊ नयेत आणि त्या नियमात राहावेत. तर कृपा करून ज्यावेळेस आपण ह्या सध्या आपण सर्व जंक्शन्सवर त्या नियमाचं पालन करावं, तरी कॅडबरी जंक्शनवर या ठिकाणी जर आपण व्हायोलेशन्स केले तर आपल्याला पहिलं चलान पाचशे रुपयाचं असेल, स्टॉप लाईन व्हायोलेशनचं दुसरं चलान दीड हजारचं असेल. सेम विथ हेल्मेट असेल, पहिलं व्हायोलेशन विदाऊट हेल्मेटसाठी पाचशे रुपये असेल, त्यानंतरचं प्रत्येक चलान दीड दीड हजाराचं जनरेट होणार आहे. या ठिकाणी रे या दोन असतील, त्यानंतर ट्रिपल सीट असतील, त्यानंतर विदाऊट हेल्मेट असतील आणि रॉंग साईड ड्रायव्हिंग असेल, याच्यावर पण चलान या ठिकाणी जनरेट होणार आहे. चलान हा काही प्रसाद नाही कोणी पण घेऊन जावं म्हणून. मी नागरिकांना तेच आपल्या माध्यमातून विनंती करतो की कृपा करून आपण प्रॉपर आपल्याला गाडी चालवता येते म्हणजे आपण सर्व सर्वांना वाहतुकीचे नियमन नियम माहीतच आहात, तर त्या कृपा करून वाहतुकीचे नियमन पाळा आणि ह्या चलानपासून दूर राहा. त्याच्या सेकंड फेजमध्ये आपण पूर्ण हायवेवर म्हणजे तीनहात नाका सिग्नल, त्याच्यानंतर Nitin company, Majiwada junction, Kapurbawdi junction, Anandnagar, पुढे जाऊन ओवळा या ठिकाणी, पुढे भिवंडीमध्ये अंजूर फाटा, कल्याण नाका, दिघे चौक, त्यानंतर राजनोली नाका, इकडे मुंब्रा बायपासला शिळफाटा जंक्शन, कल्याण कल्याण फाटा जंक्शन, ठाणे सिटीमध्ये शिवाजी चौक, कळव्यातला शिवाजी चौक असेल, त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याकडं मूस चौक असेल, मूस चौकात पण या प्रकारे व्हायोलेशन्सवर आपण कारवाई करणार आहोत.